Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या बेबीचं होणार आहे welcome. तर आज बाळाला होणार आहे सुट्टी, तर त्याच्यासाठी आम्ही आज welcome करणार आहे बाळाचं. जसं तुम्हाला माहितीच आहे, माझ्या भावाला बाळ झालेला आहे. मी तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ. त्यावेळेस खूप गडबड झाली, मी तिथे अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही घेता आला मला. पण आमच्या बाळाचं welcome मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा आणि चला कंटिन्यू करूया. तर मी रेडी होऊन आलेली आहे हॉस्पिटलमध्ये. आता युवेन पण आलेला आहे इथे आणि आई आलेली आहे. तर आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आलेला आहो. बापरे, युवी पण किती मटकत आहे. युवी हाय. हो. <laughs> तर आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेला आहोत. लिफ्ट काढ ना काही. तर इथून मला जायचं आहे वहिनीच्या आईकडे, तिथे थोडीशी मदत करायची आहे welcome करायसाठी. अरे बापरे, लिफ्ट शिकली वाटते आईने.
नातान शिकवलं.
नाताने शिकवलं. यू यू दादा झाला, दादा. तू दादा आहे, मटकू दादा. तर इथे पोहोचलेला आहो आम्ही.
तर वहिनीच्या आईने मला सांगितलं होतं की थोडं लवकर येशील म्हणून रांगोळी वगैरे काढायला. तर मी आईला हॉस्पिटलमध्ये सोडून मी इकडे आली होती वहिनीकडे घरी त्यांच्या. तर इकडे ऑलरेडी ज्या वहिनीच्या मैत्रिणी आहे त्या आल्या होत्या आणि त्यांनी बरंचसं केलं होतं रांगोळीचं वगैरे, त्या करत होत्या. तर मी थोडं फुलांचं वगैरे डेकोरेशन वगैरे करू लागलं आणि आतमध्ये सुद्धा सगळं रेडीच होतं ऑलरेडी. वहिनीच्या भावाने खूप छान असं डेकोरेशन करून ठेवलं होतं. तर बघा, मी तुम्हाला दाखवत आहे कसं झालेलं आहे डेकोरेशन वगैरे, कमेंट्समध्ये नक्की सांगा.
कॅन्डल ठेवल्या ना.
रांगोळ्या वगैरे तर त्यांनी काढल्या होत्या. मी थोडंसं फुलांचं असं डेकोरेशन करत आहे. तर व्हिडिओ धरायला कोणी नाही आहे, कारण आम्हाला खूप घाई गडबड झाली होती, कारण लवकरच हॉस्पिटलमधून सुट्टी झालेली होती. तर इथे सुद्धा रेडी होतं, जास्त काही करायचं राहिलं नव्हतं फुलांचं, तेवढं मी असं केलेलं आहे. म्हणजे फुलाच्या पाकळ्या वगैरे टाकल्या होत्या आणि इकडे बघा सगळं तयार झालेलं आहे.
वाट पाहणं चालू आहे आमच्या बेबीची. आता सांगितलं, आता म्हणजे वाट पाहत आहे तर लवकर नाही येणार, संपल्यावर का दिवे.
इथे पोचलेला आहे आमचा बेबी.
थांब युवेन, थांब तू.
तू साईडला हो बेटा.
शाळेचे पाय का मग हे
कौन आया है?
अच्छा, Welcome.
welcome. रडू दे. शिवचे होय का कायचे होय? वरच घे का कुमारी, थांब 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 थांब. त्यालाच वर घ्या लागते. शॉर्टकट.
अगरबत्ती लावलीच नाही.
हो, चल चल.
युवी थांब, तुला नाही जायचं आहे.
तर बाळाला वगैरे घरी सोडल्यानंतर इथे बाहेर आली होती मी आईसोबत मिठाई वगैरे घ्यायसाठी, कारण घराजवळ थोड्या बायांना द्यायची राहिली होती, त्यासाठी पेढा घ्यायला आलो होतो.
तर आम्ही बाळाचं welcome वगैरे केलं आणि उद्या आहे बाळाची पाचवी, त्याच्यासाठी आलो आहे मी सोनारच्या दुकानामध्ये बाळासाठी ज्युती घ्यायसाठी. तर चला तुम्हाला दाखवते. बस सेम रुतली नाही पाहिजे अशी घे, चांगलं आहे. घे.
तर आता सगळं सामान वगैरे घेऊन घरी चाललेलं आहोत. तर आज आमच्या बाळाचा वेलकमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.